थंडीत गरमागरम पराठा खाण्याची मजाच वेगळी असते. आज आपण पटकन होणारा सॉफ्ट आणि टेस्टी स्टफ्ड आलू पराठा बनवणार आहोत. हा पराठा तुम्ही टिफिनमध्ये द्या, ट्रॅव्हल करत असाल तर बरोबर न्या किंवा मग ब्रेकफास्ट, लंच, डिनर कुठच्याही वेळेला हा खा. एकदम फुलफिलिंग आहे, एकच खाल्ला तरी पुरेसा पोट भरून जातं. तर चला आपण बनवूया. मी हा जो पराठा आहे फूड प्रोसेसरमध्ये करते सगळी प्रोसेस. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बटाटा पटापट किसून घ्या. आता मी बटाटे अख्खे टाकलेले आहेत फूड प्रोसेसरमध्ये. त्याच्याचमध्ये आता आपण तुम्ही किसलेला बटाटा असेल तर त्याच्यावरती हळदी, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर धने पावडर, जिरं आणि मीठ घ्यायचं आहे. आता मी फूड प्रोसेसरमध्ये टाकले बटाटे माझे अख्खे आहेत म्हणून मला याला छान स्मॅश करून घ्यायचे आहे. तर एकदम असं चिकट आणि मऊसर असं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. अशा पद्धतीने 2 मिनिटात माझं हे ब्लेंड झालं, कारण की मी याच्यामध्ये जे ब्लेड आहे ते कटिंग ब्लेड यूज केलेलं आहे. तर बघा अशी कन्सिस्टन्सी हवी. जरी तुम्ही ग्रेट केलेलं असलं तरी ते छान मिक्स करून अशी कन्सिस्टन्सी आणा. आपलं स्टफिंग रेडी आहे, हे आपण काढून घेणार आहोत. आणि सेम बाउलमध्ये मी काय केलं, इथे मेथी घेतली, स्वच्छ धुवून मी सुकवून घेतलेली आहे. सेम बाउलमध्ये मेथी टाकली, गव्हाचं पीठ टाकलं, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, ओवा, मीठ आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. याच्यात तुम्हाला अजून काही कमी जास्त ॲड करायचं असेल, काही गोष्टी नसतील तर स्किप करायच्या. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पीठसुद्धा मिक्स करू शकतात, म्हणजे तो मल्टीग्रेन पराठा होऊन जाईल. आता याच्यामध्ये पीठ टाकून पुन्हा मी फूड प्रोसेसर आहे म्हणून मी त्याच्यात करते, नाहीतर तुम्ही छान सॉफ्ट आपण नेहमी मळतो तसा चपातीला डो कसा मळतो तसा आपल्याला करून घ्यायचा आहे. इथे डो पण ऑलमोस्ट रेडी आहे. याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते. तेल तेव्हाच घालायचं जेव्हा तुम्ही तो पूर्ण डो वापरत असाल. जर तुम्ही हा डो वापरत नसाल तर तेल घालू नका. जर तो फ्रीजमध्ये डो ठेवला ना, तेल घातल्यानंतर तो काळसर होतो. आता इथे तवा गरम करायला ठेवून देऊया. आपलं सगळं रेडी आहे, फक्त आपल्याला पराठा रोल करून घ्यायचा आहे. इथे आपला मेथीचा आटा घेतलेला आहे, आता तो आपण रोल करून घेऊया. छान असा बारीक रोल करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये करा. मी ॲक्च्युली स्क्वेअरमध्ये करते, तुम्ही ट्रायंगलमध्ये करा, किंवा आपण नेहमी कसे आलू पराठे स्टफ करून करतो, गोल आपला नेहमीचा आलूचा पराठा असतो त्या पद्धतीने केलात तरी चालेल, तुमची मर्जी. नाहीतर तुम्हाला स्टफ नको असेल तर सगळं मिश्रण आलू पण मेथीच्या याच्यात टाकून दिला डोमध्ये तरी एक सिंगल पोळी लाटल्यासारखाही पराठा होतो. तर अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पुन्हा याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर मी याचा स्क्वेअर शेप मेंटेन ठेवणार आहे.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा कशी वाटली ही रेसिपी. सोपी आहे, पटकन होते, लंच, डिनर किंवा ब्रेकफास्टला होते आणि मेन म्हणजे मुलांच्या टिफिनलाही थंडीच्या दिवसात हेवी किंवा ऑफिसला तुमच्या मिस्टरांना दिलात तरी चालेल. आता मस्त तुपाची धार सोडून घ्यायची आहे. तुम्ही बटर वापरू शकतात, पण मी इथे आपलं साजूक गावरान तूप वापरलेलं आहे.
भाजून घ्यायचे आहेत आणि दोन्हीकडून छान शेक द्यायचा. तूप तुम्ही थोडं जास्त तूप, तेल किंवा बटर तिघांपैकी काहीही वापरू शकतात. आणि दोन्ही बाजूंनी छान शिजले, जर तुम्हाला टिफिनला द्यायचे असतील तर हे थोडं थंड करून घ्यायचे आणि मग टिफिनमध्ये भरा. आपले बोलता बोलता रेडी झालेले आहेत आलू मेथी पराठा. तर मी हा पहिला पराठा केला आहे आणि हा सर्व करते. मला हा टिफिनला द्यायचा आहे, तर तो पटापट मी टिफिनला देते. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की कसा झालेला आहे. बघा, मस्त सॉफ्ट आहे, खूप फ्लफी आणि सॉफ्ट बनतात हे पराठे. सोबत मी दहीसोबत सर्व केलेलं आहे, पण तुम्ही पाहिजे तर लोणचं, हिरवी चटणी कशा सोबतही तुम्ही सर्व करू शकतात. तर अशा पद्धतीने आपला मेथी आलू पराठा रेडी झालेला आहे. वरून सुद्धा तुम्ही लोणी, बटर घेऊ शकतात, पण मी आता इथे तूपच वापरलेलं आहे. आणि बघा, असे छान लेयर्स निघतात, अप्रतिम झालेला आहे. नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Rina Home Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एक नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.